जिजाऊ जयंती विशेष भाषण. बारा जानेवारी हा दिवस राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ यांची जयंती आणि हा दिवस आपण आनंदाने अभिमानाने साजरा करतो. जिजाऊंचा जन्म सिंदखेडच्या जाधव घराण्यात झाला. त्या लहानपणापासूनच खूप स्वाभिमानी होत्या. सर्व शक्तिमान मुघल बादशाह औरंगजेब याच्या पन्नासाव्या वाढदिवसा दिवशी राजधानी आग्रा येथे भव्य दरबार भरला होता. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज आणि शंभूराजे यांनी बादशहास नजराणा पेश केला, पण बादशहाने मुद्दामहून शिवरायांना तिसऱ्या रांगेत उभे केले. हे मराठ्यांच्या या स्वाभिमानी राजाला सहन झाले नाही. त्यांनी भर दरबारातून निघून जाताना ठणकावून सांगितले की हा अपमान सहन केला जाणार नाही. मी मरणे पसंत करेल पण स्वाभिमान सोडणार नाही. हा स्वाभिमान, अस्मिता, तत्वनिष्ठा ही राजमाता जिजाऊ मासाहेबांची शिकवण होती. छत्रपती शिवरायांवर, छत्रपती शंभूराजांवर आणि स्वराज्यातील प्रत्येक मनावर स्वाभिमानाचे, स्वातंत्र्याचे आणि अस्मितेचे संस्कार करणाऱ्या जिजाऊ साहेबांना कोटी कोटी प्रणाम. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.